मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
दमदार लूक असलेली टाटा सियाराचे नाशिक शहरात आगमन, कामू मोटार्स शोरूम मध्ये जोरदार स्वागत. नाशिक शहरातील नाशिक अंबड येथील कामू मोटर शोरूम मध्ये बहुप्रतीक्षित नवीन टाटा सियारा वाहनाचे अत्यंत दिमाखात व उत्साहपूर्ण वातावरणात 22 डिसेंबर रोजी आगमन झाले आहे. यावेळी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत जोरदार स्वागत करण्यात आले. या शुभ प्रसंगी सर्वप्रथम सकाळी काळाराम मंदिर येथे पंडितजींच्या शुभ हस्ते पूजा करण्यात आली. त्यानंतर विधिवत पूजन करून या नव्या वाहनाचे स्वागत करण्यात आले. पूजनानंतर टाटा सियाराचा भव्य रोड शो करण्यात आला. गाजत वाजत निघालेला road show Mumbai Agra highway road Ambad Tata showroom मध्ये येथे संपन्न झाला. या रोड शोला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून मोठ्या संख्येने वाहनप्रेमी व नागरिकांनी यात सहभाग नोंदविला. टाटा सियारा ही गाडी आकर्षक डिझाईन, आधुनिक वैशिष्ट्य आणि दमदार लुकमुळे सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. टाटा सियारा पेट्रोल आणि डिझेल मॉडेलमध्ये उपलब्ध आहे. कामू मोटर्स येथे या वाहनाचा अत्यंत भव्य असा आगमन सोहळा पार पडला. Verizon view screen, arcade gaming scheme, Panoramax full sunroof, extended thigh support, super blind suspense, DRL LED post mode, wrap around glass design अशी या सियारा गाडीचे वैशिष्ट्य आहेत. या सोहळ्यानंतर टाटा सियाराची गाडी नाशिककरांसाठी प्रत्यक्ष पाहण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आली आहे. वाहनप्रेमी नागरिकांनी कामू मोटर्स येथे भेट देऊन या नव्या मॉडेलचा अनुभव घ्यावा, असे आवाहन कामू मोटरचे मुख्य कार्यकारी अधिकारी पंकेश चंदात्रय यांनी केले आहे. गेल्या काही वर्षात कामू मोटर्सने ग्राहकांना अत्यंत चांगली सेवा दिली आहे. यामुळे टाटांच्या वाहनांना मोठी मागणी वाढली आहे. यानुसारच नव्या टाटा सियाराला ग्राहकाची पसंती आहे. अनेक जण या वाहनांच्या प्रतीक्षेत होते, ती आता संपली आहे. ग्राहकांनी शोरूमला भेट द्यावी, असे आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी पंकेश चंद्रात्रय यांनी केले आहे.
नमस्कार, मी पंकज चंद्रात्रे, कामू मोटर्सचा चीफ ऑपरेटिंग ऑफिसर. आज ज्या गाडीची आपण सर्वजण आतुरतेने वाट बघत होतो, ती गाडी म्हणजे टाटा सियारा, म्हणजे जी लिजंड आहे. 1991मध्ये टाटा मोटर्सने जी गाडी आपण लॉन्च केली होती, एक सुंदर अशी SUV car, सर्वात पहिली SUV car होती, ती आज पुन्हा रिलॉन्च केली आहे. रिलॉन्च म्हणजे नव्या स्वरूपात, नव्या डिझाईनमध्ये ती लॉन्च झालेली आहे आणि आज आपल्या सर्वांच्या साथीने, आज सर्व कस्टमरांच्या साथीने या गाडीचं अनावरण आपण इथे केलं आहे मान्यवरांच्या हस्ते. त्या गाडीमध्ये सांगायचं असं आहे की सर्वजण या गाडीची आतुरतेने वाट पण बघत होते. ही गाडी पेट्रोल, डिझेल आणि इलेक्ट्रिक अशा तिन्ही सेगमेंटमध्ये येणार आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की सर्वात जास्त स्पेस या गाडीमध्ये आहे आणि डिझाईन आपण म्हणाल तर डिझाईनच्या बाबतीमध्ये आज आपण बघू शकाल की सर्व सोशल मीडियावरती फक्त आणि फक्त या लिजंडचीच चर्चा आहे. टाटा मोटर्स म्हटलं की रतन टाटा सर यांचं नाव आवर्जून येतं आणि त्यांचं जे स्वप्न होतं की टाटा मोटर्स पॅसेंजर व्हेकलला भारतामध्ये नव्हे तर जगामध्ये नंबर 1 कंपनी बनवण्याचं आणि त्या मार्गावरती आपण इथे चाललेलो आहोत. कामू मोटर्सच्या माध्यमातून नाशिक आणि नाशिक जिल्ह्यामध्ये या गाडीचं आपण वितरण करणार आहोत आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सेल्स, सर्व्हिस आणि स्पेअर्स या तिन्ही सुविधा आपण या माध्यमातून देणार आहोत. ग्राहकांनी या सुविधेचा लाभ घ्यायचा आहे आणि टाटा सियारावरती जे आपलं सर्वांचं प्रेम आहे, या अगोदरच भरभरून त्यांनी बुकिंगच्या माध्यमातून ते प्रेम दर्शवलेलं आहेच, पण यापुढेही ज्यांनाही कोणाला टाटा सियारा बघायची असेल तर कामू मोटर्सच्या अंबडच्या शोरूममध्ये ही गाडी उपलब्ध आहे. आपण आपलं नाव नोंदवायचं आहे फक्त आणि आम्हाला फोन करायचा आहे. आम्ही आपली बुकिंग जी आहे ती रिझर्व ठेवणार आहोत आणि आपल्याला या शोरूममध्ये लवकरच टेस्ट ड्राईव्हची पण गाडी उपलब्ध होणार आहे. त्यामुळे प्रत्यक्ष गाडीचा अनुभव आणि गाडी चालवण्याचा थरार आपण सर्वजण अनुभवू शकणार आहात. आपल्या सर्वांच्या माध्यमातूनच टाटा मोटर्स नंबर 1 होणार आहे आणि तिकडे ही जी वाटचाल आहे ही वाटचाल सुरू आहे. टाटा सियारा ही तिन्ही व्हेरियंटमध्ये उपलब्ध आहे आणि त्या तिन्ही व्हेरियंटची सुरुवातीची जी किंमत आहे ती 12.5 लाखाची सुरुवातीची किंमत आहे पेट्रोलची आणि त्याच्यानंतर 20 लाखापर्यंत ही गाडी उपलब्ध असणार आहे. या गाडीचं टॉप एंड जे आहे ते 24,85,000 या किमतीमध्ये आपल्याला उपलब्ध होणार आहे. ते डिझेलचं टॉप एंड म्हणजे असणार आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.